नमस्कार मित्रांनो, आज आपण एक मराठी निबंध पाहणार आहोत आणि आपला आजचा विषय आहे राखी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन. राखी बंधन, ज्याला राखी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन असेही म्हटले जाते, हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. राखी बंधन हा सण भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक आहे. या दिवशी बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घ आयुष्य, सुख आणि समृद्धीची प्रार्थना करते. राखी बांधल्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू किंवा पैसे देतो आणि तिच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेतो. हा सण आपल्या सांस्कृतिक कौटुंबिक साधनाचा महत्त्वपूर्ण भाग आहे. राखी बंधनाने प्रेम, विश्वास आणि बंधुतेची भावना वाढते. राखी बांधण्याचा इतिहास अतिशय प्राचीन आहे. महाभारतात द्रौपदीने श्रीकृष्णाच्या मनगटावर राखी बांधली होती आणि कृष्णाने तिचे रक्षण करण्याची प्रतिज्ञा घेतली होती. तसेच या सणाची सुरुवात ही अनेक पौराणिक कथा आणि घटना यांच्याशी संबंधित आहे. सध्याच्या काळात राखी बांधन केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगात साजरा केला जातो. भाऊ बहिणीच्या नात्याला दृढ करण्यासाठी हा सण एक उत्तम संधी असतो. अनेकदा बहीण आपल्या भावाकडे जाऊन राखी बांधतात, तर काही वेळा दूर असलेल्या भावांना पोस्टाने राखी पाठवली जाते. राखी बंधन हा सण केवळ भाऊ बहिणींच्या नात्यापुरता मर्यादित नाही. आजकाल मित्र, शेजारी, परिचित देखील या दिवशी एकमेकांना बांधून आपले संबंध अधिक दृढ करतात. सारांश, राखी बंधन हा सण आपल्या आपल्या कुटुंबातील प्रेम, निष्ठा आणि एकात्मतेचं महत्त्व शिकवतो. त्यामुळे या सणाला आपण सर्वांनी एकत्र येऊन साजरा करायला हवा. तुम्हा सर्वांना राखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.